हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं 28 इंच छातीचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग. तर आज आपण बघणार आहोत मूळ कटोरीपासून कटोरी कशी वाढवायची ते. त्यासाठी मी ते मूळ कटोरी घेतलेला आहे आणि हा एक्स्ट्रा पेपर घेतलेला आहे. आणि आपल्याला आता कटोरी आहे तसं ड्रॉ करून घ्यायचं आहे पहिल्यांदा. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने कटोरी जसं आहे तसं पहिल्यांदा ड्रॉ करून घ्यायचं आहे. काल 28 इंच छातीचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा. मी अगदी सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे हे मूळ कटोरी ड्रॉ करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे 28 इंच छातीचं कटोरी आहे, त्यासाठी मी इथं 1 इंचाने कटोरी वाढवणार आहे. आता आपल्याला गळ्याच्या साईडने 1 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथं 1 इंचावर मार्किंग करून घेतलं आणि फिटिंगच्या साईडनेही 1 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि गळ्याच्या साईडने मूळ कटोरीचं जेवढं माप होतं तेवढंच आपण 1 इंचाचं मार्किंग केलं होतं, तिथून तिथं सेम माप आलं पाहिजे. इथं 3.5 होतं तर इथंही 1 इंचाचं मार्किंग केलं होतं, तिथंही 3.5 इंचावर मी मार्किंग करून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथं 3.5 इंचावर मार्किंग करून घेतलं आणि इथं गळ्याच्या साईडने 2 लाईन इतकं म्हणजे पाव इंच इतकं मी वाढवून घेतलेलं आहे. आणि हे असं क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायचं अशा पद्धतीने. आता आपल्याला इकडं वरती गळ्याच्या साईडला कटोरीचा जो गोलाकार शेप आहे तिथं वरच्या बाजूनही एक अर्धा इंच एवढं वाढवून घ्यायचं आहे म्हणजे शिलाईसाठी. आणि अशा पद्धतीने हा शेप ड्रॉ करायचा आहे. अर्धा इंच वाढवलं होतं तिथून ते खाली आपण 1 इंच मार्किंग केलं होतं तिथंपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे एक एक इंचाचं मार्किंग केलं होतं ते आणि मूळ कटोरीचं हे दोन्हीचं आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. इथं टोटल 6.5 इंच आलेलं आहे, त्याचं निम्मा होतो 3.25 इंच. मी सेंटरला किंवा तुम्ही असा टेप फोल्ड करूनही सेंटर काढून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी सेंटरला एक मार्किंग करून घेतलं. आता आपल्याला खालच्या बाजूने 1.5 इंच वाढवायचं आहे. हे मी इथं 1.5 इंचावर एक मार्किंग करून घेतलं अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला दोन्ही साईडनं मोजून घ्यायचं आहे की दोन्ही साईडनं आपल्याला सेम अंतर कुठं येतं ते. अशा पद्धतीने दोन्ही साईडनं मोजून घ्यायचं आहे.
दोन्ही अंतर हे आपल्या साईडनं आपल्याला सेम अंतर आलं पाहिजे. इथं मी चेक करून घेत आहे. तर 3.75 इंचाला दोन्ही साईडनं आपल्याला सेम 3.75 3.75 इंचाचं अंतर येत आहे. इथं 3.75 इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आणि हे क्रॉस लाईन अशा पद्धतीने तर ड्रॉ करून घ्यायचं. इकडं कटोरीचा जो गोलाकार शेप आहे तिथं आपण 1 इंच वाढवून घेतलं होतं, तिथून ते इथं सेंटरमध्ये 1.5 इंच वाढवून घेतलं होतं. ते अशा पद्धतीने इथं क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायचं आहे. आता आपल्याला वरच्या साईडनं आपण जो सेंटर काढला होता तो सेंटर आणि खालच्या बाजूने जो सेंटर काढला होता तो वाढवलेला 1.5 इंच असं हे मार्किंग करून घेतलं. आता मी परत एकदा सांगते, हे मूळ कटोरीपासून आहे असं पहिल्यांदा ड्रॉ करायचं, नंतर इथून इकडच्या साईडनं एक एक दोन्ही साईडनं एक एक इंच वाढवून घ्यायचं, नंतर इथं या दोन्हीचा सेंटर काढून घ्यायचा, त्याच्या खाली 1.5 इंचावर एक मार्किंग करायचं आणि त्या दोन्हीचा सेंटर काढून घ्यायचा. गळ्याच्या साईडनं पाव इंच आणि इकडच्या साईड वरती जे गोलाकार शेप आहे तिथं अर्धा इंच असं वाढवून शेप देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने कटोरी आपली वाढवून झालेली आहे. इथं कट करून घेऊया आपण कटोरी. बघा अशा पद्धतीने इथं कटोरी आपलं वाढवून झालेलं आहे आणि इथं मी कट करून घेत आहे. शेप आपण जिथून ड्रॉ केला होता तो व्यवस्थित शेप कट करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने हे कटोरी कट करून झालेलं आहे. हे बघा, ही वाढीव कटोरी अशा पद्धतीने दिसते. आता आपल्याला क्रॉसपट्टी ड्रॉ वाढवून घ्यायचा आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त कटिंग बघितलं होतं. क्रॉसपट्टी तुम्ही डायरेक्ट कपड्यावरही अर्धा इंच वाढवून घेऊ शकता किंवा तुम्हाला जेव्हा लक्षात राहत नसेल तर अशा पद्धतीने हे वाढवून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी पेपर घेतलेला आहे आणि क्रॉसपट्टी जसं आहे तसं पहिल्यांदा ड्रॉ करून घ्यायचा आहे पेपर. अशा पद्धतीने मी इथं हे क्रॉसपट्टी आहे तसं ड्रॉ करून घेतलेलं आहे. वरचा जो क्रॉसपट्टीचा शेप आहे तो आपल्याला आहे तसा ड्रॉ करायचा आहे. आणि आता आपल्याला खालच्या साईडने एक अर्धा अर्धा इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने अर्धा अर्धा इंचाचं मार्किंग करून घेतलं आणि हे लाईन आता आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथं आपलं क्रॉसपट्टी वाढवून झालेला आहे.
आता आपल्याला हे क्रॉसपट्टी कट करून घ्यायचं आहे. आपण जिथून वाढवून घेतलं होतं अर्धा इंच त्या लाईनवर आपल्याला क्रॉसपट्टी कट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथं क्रॉसपट्टी कट करून घेत आहे मी. वरचा जो शेप होता तो आहे तसा ठेवायचा आहे, फक्त खालच्या साईडने आपल्याला अर्धा इंच क्रॉसपट्टी वाढवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं क्रॉसपट्टीचं कटिंग झालेलं आहे. हे झालं आपलं कटोरी आणि हे झाली आपली क्रॉसपट्टी. अशा पद्धतीने दोन क्रॉसपट्टी आणि कटोरी कसं वाढवायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचा अगदी मनापासून धन्यवाद.